प्रिया मोहिते. ॲक्च्युली मी ह्या संस्थेला जोडायचं कारण असं की माझे स्वतः पप्पा डायबेटिक होते. मग अ, त्यांना डायबिटीसचं औषध शोधत असताना मला हे एक संस्थेच्या मार्फत म्हणजे एक औषध मिळालं आणि ते डायबेटिक मुक्त व्हायच्या मार्गावर आहे. त्यांची जर्नी चालू आहे आता. हा माझा खूप दिवसाचा रिझल्ट आहे. पण
काय आहे त्यांना आधी शुगर किती होती, आता किती आहे?
शुगर त्यांची टू फिफ्टीच्या अबव होती, आता वन एटीपर्यंत आलेली आहे. आणखीन अ, बाकीचे पण कॉम्प्लिकेशन्स होते, ते पूर्ण नॉर्मल झाले. त्यांचं वेट लॉस खूप झालं आहे.
व्हेरी गुड.
इथं समोरच आहेत, त्यांची आता दाढ दुखायले म्हणून ते बोलले नाही आहे.
दाढ दुखण्याचा दाढ दुखण्याचा कुठला?
उभं राहा तुम्ही, सगळ्यांना कळू दे. यांचं वेट भरपूर होतं, आता खूप कमी झालंय. नऊ किलो वेट लॉस झालाय त्यांचा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. दाढ दुखण्याचा आमच्याकडे काय मस्तीचं औषध नाही आहे.
नाही, पण अँटॉक्स टीमुळे कमी झालेला आहे. मला सांगायचा उद्देश हा होता, अँटॉक्स टीमुळे, अँटॉक्स
अँटॉक्स टी मुळे. व्हेरी गुड. हॅलो. एंटॉक्स टी की वजह से वेट लॉस हुआ है और डी की वजह से डायबिटीज कंट्रोल हुआ है.
डायबिटीज कंट्रोल हुआ और उनके लिए उन, आता त्यांना हे मी एच एल के पण स्टार्ट केलं आहे, तर एच एल केमुळे पण रिलीफ मिळाला. एच एल केचा माझा दुसरा रिझल्ट असा होता की माझ्या आईसाठी एच एल के घेतलं होतं, त्यांना बीपीचा त्रास होत होता, तर बीपीचा त्रास पूर्णपणे बंद झाला आहे. गोळी त्यांची चालू होती जी, ती गोळीही बंद झाली आहे.
हाँ, व्हेरी गुड,
आता त्या पूर्ण गोळी विरहित आहेत आणि प्लस एच एल के पण बंद केलेलं आहे. आता फक्त अँटॉक्स टी घेतात, त्याच्यामुळं तो खूप रिझल्ट आला आहे.
व्हेरी गुड. जोरदार टाळ्या. दोन रिझल्ट घरीच मिळाले तुम्हाला.
आणखीन ते हा खूप लेवल खूप लेट रिझल्ट आहे. आता रिसेंटचा रिझल्ट, ज्या व्यक् म्हणजे शुगरचीच व्यक्ती होती ती, शुगर डायबेटिकची, पण त्यांना प्रॉब्लेम असा होता की चाळीस युनिट त्यांना कंटिन्युअसली इन्शुलिन जात होतं, दहा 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 असं चार वेळा. आणि इतके कॉम्प्लिकेशन्स होते की मी सरांशी पण त्या संदर्भात बोलले होते. मला सरांनी सजेस्ट केलं होतं त्या व्यक्तीला आपल्याला देणं हे रिस्क आहे आणि जर ते स्वतःच्या रिस्कवर जर घेत असतील तर ते घेऊ दे. त्यांचं क्रिएटिन लेवल वगैरे वाढलं, परत ते जे किडनीचे फंक्शन नॉर्मल नसल्यामुळं हार्टवर प्रेशर आलं, त्याच्यामुळे असे भरपूर कॉम्प्लिकेशन्स होते. त्या व्यक्तीला सुद्धा मी अँटॉक्स टी, एच एल के आणि डी दिल्यानंतर पूर्ण आता त्यांचा सहा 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 इन्शुलिनवर आलेला आहे. हे किती चाळीस होतं ते सहावर आहे, म्हणजे साई चौक चोवीस चोवीस युनिटवर आलेलं आहे.
चाळीस होतं तो, दहा दहा दहा.
आणि हे फक्त पंधरा दिवसातला रिझल्ट आहे. मी ज्यावेळी त्यांना बघायला गेले होते त्यावेळी त्या पूर्ण झोपून होत्या, उठल्या नव्हत्या. तर आता त्यांनी स्वतःहून सेकंड टाइम माझ्या हातून मेडिसिन घेतलं दारात त्यांच्या.
Very good, very गुड.
एवढ्या पद्धतीचा त्यांचा तो रिझल्ट आहे. आज माझी इथं आणखी भरपूर रिझल्ट आहे. अँटॉक्सी बद्दल पण मी बोलीन.
मी घरला जातो.
अँटॉक्सी बद्दल असा रिझल्ट आहे की माझी बहीण म्हणजे तिच्या मुलासाठी दिलं होतं, ती मा तो माती खायचा ॲक्च्युली म्हणून तिला दिलं होतं, तर त्याला पूर्णपणे माती खायचं बंद केलं आहे. अँटॉक्सीवर कोण बोललं नाही, मला अँटॉक्सीचा म्हणून रिझल्ट सांगायचा होता, म्हणून मी ॲक्च्युली उठले होते, पण मला हे बाकीचे रिझल्ट सांगावे लागले. धन्यवाद.